ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या चॅनलवरती आपण रोज श्री शिवसंत लक्ष्मण महाराज आष्टी लक्ष्मणाची यांच्या पवित्र गाथ्यातील अभंग रोज श्रवण करत आहोत. तर मंडळी, आज आपण 16 सोमवाराची कहाणी ऐकणार आहोत मराठीमधली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. आटपाट नगर होते. त्या नगरात एक महादेवाचं देऊळ होतं. एके दिवशी काय झालं, शिव पार्वती फिरता फिरता त्या देवळात आली. सारीपाट खेळू लागली. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीने गुरुवाला विचारलं. त्यानं शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. गुरुवाला तू कोडी होशील म्हणून शाप दिला. तशा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झालं, देवळी स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी गुरव कोडी पाहिला. त्याला कारण पुशिलं. गुरवानं गिरिजेचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिवू नको, तू 16 सोमवाराचं व्रत करावं. अप्सरांनी पुढे सांगितलं, सारा दिवस उपवास करावा, सायंकाळी आंघोळ करावी, शंकराची पूजा करावी, नंतर अर्धा शेर कणिक घेऊन त्यात तूप गूळ घालावा व ते खावं. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे 16 सोमवार करावे. 17व्या सोमवारी 5 शेर कणिक घ्यावी, तूप गूळ घालून चुरमा करावा, तो देवळी न्यावा. भक्तीने शंकराची षोडशोपचारी पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे 3 भाग करावे. एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग घरी घेऊन जाऊन सहकुटुंब भोजन करावे. असं सांगून त्या नाहीशी झाल्या. पुढे गुरुवाने ते व्रत केलं. गुरव चांगला झाला. पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आली. पार्वतीनं गुरुवाला कुष्ठरहित पाहिलं. तिनं गुरुवास विचारलं, तुझं कोड कशानं गेलं? गुरुवानं सांगितलं, मी 16 सोमवाराचं व्रत केलं, त्यानं माझं कोड गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिने आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लगेचच येऊन भेटला. दोघांना आनंद झाला. त्यानं आईला विचारलं, आई आई, मी तर तुझवर रागावून गेलो होतो आणि मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली, याचं कारण काय? पार्वतीने त्याला सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिक स्वामीनं ते व्रत केलं. त्याचा एक सोबती फार दिवस देशांतराला गेला होता. त्याची व ब्राह्मणाची सहज रस्त्यात भेट झाली. पुढे कार्तिक स्वामींनी हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितलं. त्याने लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावाने 16 सोमवाराचं व्रत केलं. समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एक नगरात आला. तिथं काय चमत्कार झाला. तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. लग्नाला अनेक देशाचे राजपुत्र आले होते. मंडप चांगले सुशोभित केले आहेत.
लग्नाची <coughs> वेळ झाली आहे. पुढे राजानं हत्तीच्या सोंडेत माळ दिली. ज्याच्या गळ्यात हत्तीण माळ घालील त्याला आपली मुलगी द्यायची असा राजाचा पण होता. तिथं आपला हा ब्राह्मण ती मौज पाहायला गेला होता. पुढे कर्मधर्म संयमानं ती माळ हत्तीणीनं ह्याच ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. तशी राजानं आपली मुलगी त्याला दिली. दोघांचं लग्न लावलं व नवरा नवरीची बोळवण केली. पुढे काय झालं? राजाची मुलगी मोठी झाली. एकदा दोघं नवरा बायको एके दिवशी खोलीत बसले असताना बायकोने नवऱ्यास विचारलं, कोणत्या पुण्यानं मी आपणास प्राप्त झाले? त्यानं तिला 16 सोमवाराच्या व्रताचा महिमा सांगितला. त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरिता पुत्र प्राप्तीचा हेतू मनात धरला व ते व्रत ती करू लागली. तसा तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्यानं आईला विचारलं, मी कोणत्या पुण्यानं तुला प्राप्त झालो? तिनं त्याला व्रताचा महिमा सांगितला. त्यानं राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरली. तो व्रत करू लागला व देश पर्यटनाला निघाला. तिकडे काय चमत्कार झाला. फिरता फिरता तो एका नगरात गेला. त्या राजाला मुलगा नव्हता, एक मुलगी मात्र होती. तेव्हा कोणीतरी एखादा सुंदर गुणवान असा नवरा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी व राज्यही त्यासच द्यावं असा त्यानं विचार केला. अनायास त्या पुत्राची गाठ पडली. राजानं पाहिलं, तो राजचिन्ह दृष्टीस पडली. राजानं त्याला घरी आणलं, कन्यादान केले व त्याला आपल्या राज्यावर बसवलं. इतकं होत आहे तो ब्राह्मण पुत्राचा 17वा सोमवार आला. ब्राह्मण पुत्र देवळी गेला. घरी बायकोला निरोप पाठविला की 5 शेर कणकीचा चुरमा पाठवून दे. राणीनं आपला थोरपणा मनात आणला. चुरमाला लोक हसतील म्हणून एका तबकात 500 रुपये भरून ते पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही. व्रत भंग झाला. देवाला राग आला. त्यानं राजाला दृष्टांत दिला. तो काय दिला? राणीला घरात ठेवशील तर राजाला मुकशील, दारिद्र्यानं पिडशील असा शाप दिला. परंतु दुसरे दिवशी ही गोष्ट राजानं प्रधानाला सांगितली. तो म्हणाला, महाराज, राज्य हे तिच्या बापाचं. आपण असं करू लागलो तर लोक दोष देतील. याकरिता असं करणं अयोग्य आहे. राजा म्हणाला, ईश्वराचा दृष्टांत अमान्य करणं ही अयोग्य आहे. मग उभयतांनी विचार केला. तिला नगरातून हकलून लावलं. पुढं ती दीन झाली. रस्त्यानं जाऊ लागली. जाता जाता एका नगरीत गेली. तिथं एका म्हातारीच्या घरी उतरली. तिनं तिला ठेवून घेतलं, खाऊ पिऊ घातलं. पुढं काय झालं? एके दिवशी म्हातारीनं तिला चिवटं विकायला पाठविलं. दैवाची गती विचित्र आहे. ती बाजारात निघाली. मोठा वारा आला. सर्व चिवटं उडून गेली. तिनं घरी येऊन म्हातारीला सांगितलं. म्हातारीने तिला घरातून हाकलून लावलं. तिथून ती एका तेल्याच्या घरी गेली. तिथं घागरी भरल्या होत्या. त्यावर तिची नजर गेली तसं त्यातलं सगळं तेल नाहीसं झालं. म्हणून तेल्याने तिला घालवून दिली. पुढे तिथून निघाली. वाटेनं जाऊ लागली. जाता जाता एक नदी लागली. त्या नदीला पाणी पुष्कळ होतं, पण तिची दृष्टी त्याचवर गेल्याबरोबर सर्व पाणी आटून गेलं. पुढे जाता एक सुंदर तळं लागलं. त्यावर तिची दृष्टी गेली तसे पाण्यात किडे पडले. पाणी नासून गेलं. रोजच्यासारखे गोवारी आले. नासकं पाणी पाहून परतले. गुरंढोरं तहानलेली राहिली. पुढे काय झाले? तिथं एक गोसावी आला. त्यानं तिला पाहिलं. कुठली म्हणून सगळी हकीकत विचारली. तिने सगळी हकीकत सांगितली. गोसावीनं तिला धर्मकन्या मानली. आपले घरी घेऊन आला. तिथे राहून ती कामधंदा करू लागली. जिकडे तिकडे हिची दृष्टी जाईल त्यात किडे पडावे, काही जिन्नस आपोआप नाहीशा व्हाव्यात असा चमत्कार होऊ लागला. मात्र गोसावीने विचार केला. आंतरदृष्टी लावली. तिच्या पदरी व्रत मोडल्याचं पाप आहे. ते नाहीसं केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही असं जाणवलं. मग त्याने शंकराची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. गोसावीने तिच्याकडून 16 सोमवाराचं व्रत करविलं. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा झाली. दूत चोहीकडे शोधायला पाठविले. शोधता शोधता तिथं आले. गोसाव्याच्या मठात राणीला पाहिलं. तसेच जाऊन त्यांनी राजाला सांगितले. प्रधान सुद्धा गोसाव्याकडे आला. गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्र प्रावरण देऊन संतोषित केले. गोसावी म्हणाला, ही माझी धर्मकन्या. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतली होती. ती तुझी स्त्री आपले घरी घेऊन जा व चांगल्या रीतीने पाणिग्रहण करून नांद. राजाने होय म्हटलं. गोसाव्याला जोडप्यानं नमस्कार केला व राणीला घेऊन आपल्या नगरी आले. पुढे मोठा उत्सव केला. दान दक्षिणा घेऊन ब्राह्मण संतुष्ट केले. राजा राणीची भेट झाली. आनंदानं रामराज्य करू लागले. तसे तुम्ही शंकराला प्रसन्न करून रामराज्य करा. ही 60 उत्तराची कहाणी. 5च्या उत्तरी देव ब्राह्मणाचे द्वारी, गायीचे गोठी, पिंपळाची पारी, सुफळ संपूर्ण. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.